नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश. स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन आजच्या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. पप्पा आहेत आमचे, नमस्कार करतात. मागं मम्मी आहेत. त्यानंतर ह्या आमच्या आईची आई आहे आणि बघू शकतो आपण साईडला माझी मिसेस आहे. तर या सुंदर अशा निसर्गाच्या रस्त्यामधून आपण निघालोय मित्रांनो, सुंदर अशा ऐतिहासिक आणि पौराणिक स्थान श्री खिळेगाव बसवांना मंदिर येथे. या मंदिराला स्थानिक लोकांची खूप श्रद्धा आहे आणि यामागे एक खूप मोठा इतिहास पण दडलेला आहे. मित्रांनो, इतिहास तर मी नक्की सांगणारच आहे तुम्हाला, पण हा सुंदर असा हा नजारा बघत बघत आपण आता निघालोय खिळेगावच्या दिशेने. खिळेगाव असं एक सुंदर असं हे ऐतिहासिक मंदिर आहे की ज्या मंदिराचा इतिहास जुना तर आहेच, शिवाय मित्रांनो आमच्यासारख्या अशा असंख्य कुटुंबांचे ते कुलदैवत आहे. सो महाराष्ट्रामधून तर लोक त्या मंदिराला येतातच दर अमावस्याला, पौर्णिमेला, पण महाराष्ट्राबाहेर कर्नाटकातून सुद्धा खूप असे भाविक भक्त हे त्या मंदिराला भेट देत असतात. सो मित्रांनो, आता जर काही गोष्टी मी इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायच्या झाल्या तर जतपासून खिळेगाव बसवण्णा टेम्पल हे फक्त पस्तीस किलोमीटर आहे मित्रांनो. अथणीपासून खिळेगावचे अंतर फक्त पंचवीस किलोमीटर आहे. आता जतपासून कर्नाटक भाग हा खूप जवळ असल्यामुळे आम्हाला हे सर्व जवळ पडतं. जतपासून अथणीचं किलोमीटर अंतर आहे फक्त पंचेचाळीस किलोमीटर. जत ते विजयपूर अंतर आहे फक्त पंचावन्न किलोमीटर. जतपासून आम्हाला दोन मार्ग आहेत खिळेगावला जाण्यासाठी. एक आहे जतपासून डफळापूर, डफळापूरपासून अनंतपूर, अनंतपूरपासून खिळेगाव. दुसरा रो रोड आहे तो जतपासून डफळापूर, कोकळे, कोकळेपासून डायरेक्ट खिळेगाव. आता दोन्ही रोडपैकी जर पाहिलं मित्रांनो आपण, जर तुमची कार असेल तर कार आपण अनंतपूर मार्गे सुद्धा जाऊ शकतो. आता बघू शकतो आपण डफळापूर पास करून पुढे अनंतपूर रोडला लागलेलो आहोत. आता हा फक्त महाराष्ट्र बाउंड्री ते कर्नाटक बाउंड्रीपर्यंतच रस्ता थोडासा खराब आहे, पण महाराष्ट्र बाउंड्री संपल्यानंतर कर्नाटक बाउंड्रीपासूनचा जो रस्ता आहे हा अप्रतिम आणि खूप सुंदर असा आहे. बघू शकतो आपण खूप सुंदर असा रोड आपल्याला कर्नाटक बाउंड्रीपासून लागलेला आहे. तो पूर्णपणे हा आहे अनंतपूरपर्यंत आणि अनंतपूरपासून पण खिळेगावपर्यंत खूप सुंदर असा रोड आपल्याला बघायला मिळतो. सो मित्रांनो, आता पाहूया आपण या मंदिराचा इतिहास.
या मंदिराचा इतिहास आहे. खिळेगाव या गावी ढवळाप्पा हे खूप मोठे शिवभक्त होते. ते शेती करायचे, त्याचबरोबर त्यांच्या खूप गायी होत्या. त्यापैकी एक गाई दररोज सायंकाळी त्यांच्या गोठ्यात नसायची. ढवळाप्पा यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या गायीचा एके दिवशी पाठलाग केला आणि त्यांना असे दिसून आले की एक वारुळ आहे आणि त्या वारुळा वारुळावरती गाई दुधाची धार सोडत आहे. ते घाबरले, पण कुणाला काहीही न सांगता घरी येऊन झोपी गेले. तर त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतामध्ये त्यांना कळालं की वारुळाच्या खाली नंदींची मूर्ती आहे आणि त्यांना ती मूर्ती बाहेर काढायला सांगण्यात आले. त्यांनी ती मूर्ती बाहेर काढली आणि त्यांना स्वप्नात दृष्टांत दिल्याप्रमाणे अग्रणी नदीच्या जवळ असलेल्या विहिरीतून पाणी आणून तिथे दररोज अभिषेक घालायला सुरुवात केली आणि हेच प्रसिद्धी हळूहळू हळू सर्वांना कळत गेली आणि देवाचा महात्म्य हे खूप मोठे होत गेले. आणि याचबरोबर हीच गोष्ट विजापूरचे आदिलशहा यांना कळाली आणि त्यांनी देवाचं देवत्व पाहण्यासाठी ते विजापूरहून खिळेगावला आले आणि त्यांनी देवत्व पाहण्यासाठी देवाला मांसाहार हा नैवेद्य दाखवला, पण त्या मांसाहाराची फुले झाली. त्यानंतर त्यांनी शिपायांना आदेश दिला की मूर्तीवर भाल्याने वार करा आणि ज्यावेळेस त्या शिपायांनी भाल्याने मूर्तीवर वार केला त्यावेळेस त्यातून रक्त यायला लागले आणि मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी देवाची माफी मागितली आणि मागणं मागितलं की मी हे तुमचं मंदिर बांधून देतो. आणि त्यामुळे मंदिराचे स्ट्रक्चर पाहिल्यास आपल्याला मंदिर हे दिसते मस्जिदीसारखे. सो मित्रांनो, आपण आता दिसतंय हे आहे पादगट्टी म्हणतात त्याला. छोटंसं नंदींचं हे मंदिर आहे. हा रिवाज आहे, त्या मंदिराला जायच्या अगोदर इथं यावं लागतं.
बघू शकतोय आपण आता मंदिरातील पुजारी घागरीतनं पाणी घेऊन येत आहेत. आता हे पाणी अग्रणी नदीच्या बाजूला एक विहीर आहे, त्या विहिरीतून परंपरागत हे पाणी आणलं जातं आणि मूर्तीवर त्याचा अभिषेक केला जातो. बघू शकतो आपण मंदिराचा हा परिसर खूप सुंदर आणि शांत असा हा वातावरण आहे मंदिराच्या जवळ. मंदिरातील परिसर हा खूप शांत असल्याने इथे आल्यानंतर एक मानसिक समाधान मिळते. तुम्हाला पण जर मानसिक समाधान हवे असेल तर तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. पाहू शकतो आपण पूजा चालू आहे, मध्यान्ह पूजा. मगाशी पाणी आणताना बघितलं त्याच घागरी आहेत.
तांब्याच्या घागरी, त्या लांबून पाणी आणलं जातं. सुंदर अशी मनमोहक अशी मूर्ती आहे देवाची. या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, ही मूर्ती स्वयंभू आहे स्वतः. आणि असं माग म्हणजे आख्यायिका आहे मूर्तीची की दर वर्षाला काही इंचानं ही मूर्तीची उंची वाढते. मंदिरासमोरील भव्य असा हा सभामंडप जो भाविक भक्तांचं ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करतो. मी म्हणल्याप्रमाणे बघू शकतो आपण. आता हे आहे दीपस्तंभ आहे, सुंदर असा हा दीपस्तंभ आपण बघतोय, कनेक्टेड आहे एकमेकाशी. आणि आता मी दाखवतोय तुम्हाला मंदिराचं स्ट्रक्चर. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे मंदिर, आता हा मंदिराचा आहे एक दरवाजा. या मंदिराला टोटल तीन मोठे दरवाजे आहेत, त्यापैकी हा एक दरवाजा आहे. आणि हे आहे बसवण्णा संस्थानचे हे ऑफिस दिसतंय. आणि आता पाहतोय आपण, निघालोय ते हे शिवभक्त ढवळप्पा यांची समाधी. आणि जे नवस करतात त्यांचे नवस पूर्ण होतात, ते इथं नारळाचे तोरण बांधतात. पाहू शकतो आपण मूर्ती त्यांची, साईडला शिवशंकरांची पिंड आहे. या फोटोमध्ये तुम्हाला काय नवीन दिसतंय? या फोटोमध्ये शिवशंकरांचा फोटो दिसतोय, तो दिसला की मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहू शकतो आमच्या आजी आलेल्या आहेत आज. श्री आमचा गॉगल घालून दर्शनाला आलेला आहे. हा आहे एक दरवाजा, हा पूर्वाभिमुख दरवाजा आहे. तो मगाशी बघितला आपण, तो उत्तराभिमुख आहे. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाहू शकतो आपण, हे बघा मंदिराचं पूर्णपणे जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर एका मस्जिदीसारखं आहे. पाहू शकतो आपण, हे बघा पूर्णपणे मस्जिदी टाईप हे आपल्याला मंदिराचं स्ट्रक्चर दिसतं.
हे पाहतोय आपण, हे नारळ फोडायचं ठिकाण आहे आणि जे भाविक नारळ फोडतात त्यातलं एक बक्कल इथं ठेवतात आणि हेच ह्यातलं एक बक्कल तिकडं अन्नक्षेत्राकडे जातं. आज सगळेजण आलोय आम्ही आणि आमचा श्री फिरायला आहे. आता हे पाहू शकतो आपण, इतिहास त्याने थोडासा दाखवलेला आहे. भाल्यानं मूर्तीला टोचलेलाचा वार केलेला म्हणू शकतो आपण. श्री आमचा <laughs> गॉगल घालून एन्जॉय करताना दिसतोय. आजच त्याची खरेदी झाल्या गॉगलची इथं आणि त्याचा एन्जॉय चालू आहे. आपण आलोय अन्नक्षेत्राला. प्रसाद टायमिंग बघू शकतो आपण, सकाळी आणि संध्याकाळचं. हे सुंदर असे अन्नक्षेत्राचे कमान आहे. हा दरवाजा मेन दरवाजा, तिथून आत गेल्यानंतर इथं चांदीची सुंदर अशी नंदींची मूर्ती आहे आणि या मूर्तीवर वरून आपण दक्षिणा टाकू शकतो. पाहू शकतो सुंदर अशी ही मूर्ती. हा अन्नप्रसाद कायम कंटिन्यू चालू असतो इथं. ह्याच्यामध्ये असतो सांजा, त्यानंतर भात आणि आमटी. अप्रतिम असा हा प्रसाद असतो मित्रांनो. अन्नप्रसाद खूप म्हणजे खूप चविष्ट असतो, पाहू शकतो आपण. आणि इथे जे काय सिस्टम आहे हे आपलं आपण घ्यायचं आहे आणि असं खाली बसून जेवायचं आहे. खूप सुंदर वाटतं असं खाली बसून जेवायला. आमच्या श्रीची मर्सिडीजची सवारी चालू आहे, बघू शकतो आपण. तोपर्यंत म्हटलं थोडं पान खाऊन घ्यावं. पान पण खूप छान असतं इथं, दहा रुपयाला पान मिळतं आणि खूप सुंदर आणि टेस्ट छान असते पानची. श्रीची आमची मर्सिडीजची सवारी संपलेली आहे. बघा कसा उतरतो दरवाजातून, कसा छान दरवाजा बंद केला. हे एक बसव टी म्हणून एक खूप चांगलं स्टार्टअप आहे आणि ह्याची मी तुम्हाला आता माहिती त्यांच्याकडूनच मिळेल. मी ते आता त्यांना द्यायला लावतो, ऐकू आपण.
नमस्कार, माझं नाव राहुल मिरजे. आम्ही चहाचा, गुळाचा चहाचा ब्रँड आहे आमचे. एक महाराष्ट्रामध्ये केशर अमृतुल्य चहा आणि कर्नाटकमध्ये आपला पूर्ण उत्तर कर्नाटक, पूर्ण कर्नाटक असेल, बसव चहा म्हणून आपला ब्रँड आहे.
गुळाचा चहा, गुळाची कॉफी, त्यानंतर लेमन टी असेल, त्यानंतर साखरेचे चहा आहे, साखरेची कॉफी आहे, असे अनेक आमच्याकडे चहाचे प्रोडक्ट आहेत. त्याचं सर्व काही रॉ मटेरियलचं जे उत्पादन आहे ते स्वतः आम्ही मॅन्युफॅक्चरिंग आम्ही स्वतः आहे. आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर, अ, कर्नाटका आणि केरळ असेल, त्यानंतर सहा राज्यांमध्ये आमचं काम आहे. आणि केशर अमृततुल्य चहाचे फ्रँचायझी आपले दोनशे पन्नासहून अधिक आहेत. आणि आता बसव चहा म्हणून आपण कर्नाटकमध्ये ब्रँड काढलेला आहे. ते आत्ता सध्याच अ, अलीकडील एक वर्षामध्ये आमच्या वीसभर फ्रँचायझी झालेल्या आहेत. आणि आता आम्ही पुढे पुढील वाटचाल आमचा आहे तेलंगणा आहे, केरळ आहे, असं सगळी वाटचाल आहे. आणि आता सध्या आरोग्यासाठी सगळेजण वळत आहेत. डॉक्टर सांगतात की हेल्थकडे तुम्ही लक्ष द्या. त्यासाठी मी आरोग्यवर्धक गुळाचे प्रोडक्ट असतील, ज्या जेणे काही चहा आरोग्यासाठी आपल्याला चांगलं हेल्थ असेल, त्यासाठी मी गुळाचा चहा, गुळाची कॉफी, त्यानंतर बाकीचे जे काही बिस्किट असतील, हे आम्ही येणाऱ्या काळामध्ये खूप आणि खूप लोकांमध्ये आरोग्यासाठी आम्ही चांगलं प्रोडक्ट देणार आहोत.
मित्रांनो, महाराष्ट्रात आणि कर्नाटकात जर तुम्हाला यांची फ्रँचायझी हवी असेल, कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला यांचा नंबर नक्की देईन. मित्रांनो, तुम्हाला जर आध्यात्मिक शांतता अनुभवायची असेल तर एकदा तरी खिळेगाव बसवण्णा मंदिराला जरूर भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नव्या एका प्रवासात. तोपर्यंत travel with Avinash double zero five सोबत रहा. सो भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.